तर नमस्कार मित्रांनो, मी अमित वेंगुर्लेकर स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण भेट दिली होती भगवती मंदिर पार्से या ठिकाणी. तर ह्या मंदिराचा वर्धापन दिन आहे 18 मेला, तर जवळच आलेला आहे. तर तुम्ही गोव्यात आज आला असाल तर ह्या मंदिराला वर्धापन दिनाला नक्की भेट देऊ शकता. तसे ह्याच मंदिराचे वार्षिक उत्सव कोजागिरी पौर्णिमेला 15 दिवसाचा वार्षिक उत्सव असतो आणि नवरात्रीला 9 दिवस इथे उत्सव असतो. आणि ह्या देवीचा जो मोठा उत्सव आहे, म्हणजे जो जत्रा म्हणतो आपण, ती डिसेंबर महिन्याच्या अमावास्येला इथे मोठी जत्रा असते. तर हे पारशातलं भगवती देवी मंदिर. तर तुमच्यापैकी कोणाची कुलदेवता आहे का, तर कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे पारशामध्ये आहे, आपला गोवा बॉर्डर, महाराष्ट्र गोवा बॉर्डरच्या जवळ आहे. तर हे मंदिर आहे पारशातलं देवी भगवती मंदिर. पोर्तुगीज कालखंड आणि पोर्तुगीजांच्या जेव्हा गोव्यात सत्ता होती त्यावेळेस काही देवस्थानं तोडण्यात आली. तसंच काही मराठी माणसं जी गोव्यातून स्थलांतर होऊन महाराष्ट्रात किंवा अनेक दुसऱ्या राज्यांमध्ये स्थायिक झाली, पण त्यांच्या ज्या कुलदेवता होत्या ह्या गोव्यातच राहिल्या. आणि आज इतक्या वर्षानंतर गोव्यातल्या कुलदेवतेला, त्यांच्या जत्रोत्सवाला महाराष्ट्रातून माणसं येत जात असतात. गोव्यातल्या भरपूर ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांच्या कुलदैवता आहेत. त्याचप्रमाणे आज आपण ज्या देवस्थानाला भेट दिली ते देवस्थान त्यातलंच एक आहे, पार्से गोवा येथील.
पाषाणरूपी भगवती देवीचं रूप खूप तेजस्वी आहे आणि एक मनाला शांतता देणारं आहे. तर मित्रांनो, आपण करत आहोत गोव्यातील कुलस्वामिनीची सिरीज. तर ह्यापुढे एक नवीन मंदिर मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तर मित्रांनो, ही सिरीज कशी वाटते नक्की कॉमेंटमध्ये कळवा.
असेच काही देवस्थानं मी करत राहीन आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवत राहीन. तर तुमची कुलदेवी कोण आहे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि त्या तिथे मंदिराला मी व्हिजिट करेन. हे माझा तुमच्यापर्यंत पोचवतो आहे आणि अशीच मंदिरं तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. असेच नवीन व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईन. Thank you.